नमस्कार मित्रांनो, हे बघा मी सोयाबीनीच्या रानात बसले. इकडं मम्मीच्या शेतामध्ये आलेली आहे. इथं घराच्या जवळच बसले. तर आत्ता मी आता असंच बसले होते, कारण घरी स्वयंपाक वगैरे काही नाही केला. असंच आलोत मम्मी आम्ही काल परवा सावताड्याला गेलो होतो ना, तर पाय ते खूप दुखत होते, तर नाही केला स्वयंपाक. मम्मी म्हणली इकडंच आहे जेवायला, तर आलोत बसले होते. तर कमेंट रीड केल्या मी ते याच्या व्हिडिओच्या, शिवांशच्या दुखण्याचा एक व्हिडिओ टाकला होता तो. तर फक्त खूप लोकांनी, मी त्याच्यावर आणखी एक व्हिडिओ बघ बनवला आहे. खूप लोकांनी फक्त कमेंट वाचून रिप्लाय केला आहे, मेसेज केलेत. कोंबड्याला ओरडतात की तुला लाज नाही का आणि तू व्हिडिओ काढतेस. अहो मी तो व्हिडिओ कधी काढला आहे आणि पूर्ण व्हिडिओ पण नाही, तो एक दोन क्लिप आहेत त्या पण कधीच आहेत. आम्हाला ज्या दिवशी सुट्टी होणार होती का, म्हणजे सुट्टी व्हायच्या त्या दिवशी दुपारच्या क्लिप आहेत त्या. जेव्हा आम्ही आदल्या दिवशी म्हणजे आज रात्री गेलो होता, समजा सात आठ वाजता त्यांनी खाल्लं होतं, आज रात्री गेलो तर आज रात्री व्हिडिओ नाही. आमचे मेन म्हणजे आमचे आयफोन, आम्ही ज्याच्यामध्ये व्हिडिओ काढतो, मी सध्या ज्याच्यामध्ये व्हिडिओ काढते, तर हा मोबाईल आमचे दोघाचेही घरीच होते. आम्ही मोबाईल सोबत नेलेला नव्हता, मो चार्जर सोबत नेलेलं नव्हतं, शिवांशची एक पॅन्टसुद्धा सोबत नेलेली नव्हती, हातरायला पांघरायला सुद्धा काहीच सोबत नेलेलं नव्हतं. तर व्हिडिओ काढायचं ते तर लांबच राहिलं. काहीही सोबत आम्ही आहे अशा ड्रेसवर कपड्यावर गेलेलो होतो. तिथं जवळच्या एका दवाखान्यामध्ये गेलो पहिलं, तर तिथून म्हणले की आम्ही इथं घेत नाही, तुम्ही डायरेक्ट बीडला घेऊन जा. तर इथून बीड आहे काहीतरी एकोणतीस अठ्ठावीस एकोणतीस किलोमीटर. तर आम्ही गाडी बघितली आणि आम्ही डायरेक्ट तिथे गेलो. मग तिथं गेल्यानंतर शिवांशला ॲडमिट वगैरे केलं. ते म्हणजे जास्त काही खाल्लेलं नव्हतं बरं का त्यांनी, म्हणजे चॉकलेट होतं, चॉकलेट म्हणजे म्हणतात त्याला चॉकलेट तिकडं, मला नाही माहिती, काहीतरी रटॉल नावाचं होतं, एवढं येतं त्याच्यामध्ये असं एवढं लांब लांब असं असतं लंबुळकं लंबुळकं, त्याचे तुकडे तुकडे करून टाकले होते. त्याच्यामध्ये तांदूळ तांदूळ पण असतात बघा. तर मी तुम्हाला पूर्ण स्टोरी सांगते की टाकलं कसं होतं. तर मी ना किचन वाट्यावर वगैरे टाकलं होतं, कारण उंदरं खूप त्रास द्यायले होते. आमची मिशन खराब केली उंदराची, उंदरांनी. आता मिशनीला नाही म्हणलं तरी दोन चार हजार रुपये खर्च येईल. त्या उंदरामुळं आमचा दहा पंधरा हजाराचा तरी लॉस झाला आहे. त्या लॉसचं जाऊ द्या तिकडं. मिशन खराब केली, परत शिवांशला दवाखान्याला सहा सात हजार रुपये गेले. त्याच्यात गाडीचं भाडं वेगळं, जाण्याचं येण्याचं हजार दीड हजार, म्हणजे हे खूप जास्त झालं. हे रूम करणं आम्हाला बिलकुलही परवडलेलं नाही आहे खरं सांगायचं झालं तर. कारण काही एक महिना झाला की लगेच हे एवढं मोठं कुटाणा होऊन बसलं आहे त्या उंदरांमुळं. आणि आणखीन ही उंदरं येतातच आहे, ते काही जाईना गेले ते. त्याच्यानंतर आम्ही पिंजरा ठेवला, तर पहिल्या दिवशी पिंजऱ्यामध्ये ते आले वाटतं, पण त्या पिंजऱ्याच्या मागच्या साईडमधून गेले. आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी काही पिंजऱ्यामध्ये ते घुसलेच नाही, त्यांना समजलं वाटतं खूप चॅप्टर आहे. तर मी कुठं होते बोलता बोलता इकडलं तिकडं होतंय. तर आम्ही व्हिडिओ तेव्हा काढलेला नाही. आजची रात्र गेली, उद्याचा उद्याची सकाळ गेली आणि उद्याच्या दुपारच्या टायमिंगला काढलेला आहे. म्हणजे तेव्हा कसं होतं, सगळं ओके झालेलं होतं. ते पण माझ्या साध्या मोबाईलमध्ये नुसतं चमकवले, काही बोलले नाही, काही नाही, काही नाही. जस्ट मी मोबाईल बघत होते, फोटो वगैरे शिवचे नाही का जुने, कारण त्यात तो आता मोबाईल जास्त यूजमध्ये नसतो. त्याच्यानंतर ते कॅमेरा चालू झाला आणि मी म्हटलं नाही का तो आता झोपलेला होता आणि एक झोळीमध्ये होता, तेव्हा झोपलेलाच होता. तर फक्त तेवढं चमकवलंय, बाकी त्याला सुई टोचवताना नाही किंवा ते ट्रीटमेंट करताना काहीच नाही. दुसरे डॉक्टर म्हणले होते आता काही नाही, त्यांनी काही खाल्लेलं वगैरे म्हणजे काय असतं, काही त्रास वगैरे नाही झाला तरी पण चोवीस तास त्याला ठेवावं लागेल. म्हणून सगळं नॉर्मल झाल्यानंतर फक्त थोडंफार बघितलं, म्हणजे नि निदर्शनाखाली ठेवण्यासाठी ठेवायचं म्हणून ठेवायचं होतं. त्याला कसलाही त्रास वगैरे काहीच झाला नाही, देवाच्या कृपेने त्याला काही नाही त्रास झाला. त्याच्यामुळं एवढं काही नव्हतं त्याला, म्हणून ते पण तेवढ्या क्लिप काढल्या जरा, नाहीतर मी जाताना काढू शकले होते. जेव्हा खाल्लं होतं तेव्हा अक्षरशः आम्ही रडत होतो, डोळ्यातून असं पूर्ण हे डोळ डोळे असे म्हणजे एवढं रडत होतो, डेंजर रडत होतो, काय सांगावं तुम्हाला आता. तेव्हा काढू शकले असते, जेव्हा खाल्लं तेव्हा ते तोंडाचं पुसतानी वगैरे किंवा तिथल्या दवाखान्यात गेल्यावर तिथले डॉक्टर म्हणल्यावर तसलं आम्हाला येत नाही. खूप लोक तसेही व्हिडिओ काढतात, पण आमची आमच्या हातात असं मोबाईल घेण्याची पण कॅपॅसिटी नव्हती, तर आम्ही तो काही व्हिडिओ काढलेला नाही. पहिलं पूर्ण व्हिडिओ बघत जा. आणि मी तो व्हिडिओ काढणं टाकण्याचं पण कारण म्हणजे आमच्याकडून जी चूक झाली आहे किंवा ती चूक कोणाकडून होऊ नये किंवा ठेवलं तरी नाही का लोकांनी सतर्कता बाळ बाळगावी. दोन तीन लाख लोक व्हिडिओ बघतात त्यातल्या, आणि उंदरं प्रत्येकाच्या घरातच असतात. तर एका म्हणजे शेतात वगैरे जास्त असतात, पण तिथं आम्ही सेकंड फ्लोअरला राहतो, तरी कुठून आलेत काय माहिती. तर तिथं काय म्हणायचं होतं मला, दोन तीन लाखापैकी जरी एखाद्याच्याही मनामध्ये विचार सुरू असला तर ते ठेवणं ठेवायचं आणि तसं काही घटना तर म्हणजे अशा घटना घडतात. कारण आम्ही हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर पण सिस्टर बोलल्या ना, माझ्या ह्यांच्या ह्यांनी पण खाल्लेलं होतं, मग त्यांनी मीठ वगैरे पाजून गरम पाणी पाजून लगेच उलट्या करायला लावल्या, काही झालं नाही. नंतर आम्ही वॉश करून घेतलं. अशा म्हणजे ते झाल्यानंतर आम्हाला आणखी रिलेटिव्ह वगैरे फोन हे ते करून म्हणायले असं झालं होतं, काही टेन्शन नको घेऊ, राहते, काही होत नाही म्हणून, म्हणजे नाही का काही काही लोक सांगत होते. म्हणजे बऱ्याच जणांसोबत अशा घटना घडतात, नॉर्मल आहे हे, पण नॉर्मल म्हणजे नॉर्मल नाही आहे ही गोष्ट, पण घडतात. तर ही घडू नये म्हणून मी व्हिडिओ टाकला होता ॲज अ सेफली. आणि ते झालेलं कधी झालं माहिती, ते सहा सात सात आठ दिवसापूर्वी झाले, तर ते सात आठ दिवसानंतर तो मी व्हिडिओ टाकलाय, म्हणजे एकदम सगळं ओके. त्याच्यानंतर आम्ही एवढ्या मोठ्या देवाला गेलो, सावताड्याला गेलो, कपिलधारला गेलो, चाकरवाडीला गेलो, नागोबाला गेलो, एवढं सगळं फिरून आलो. त्याच्यानंतर मी तो व्हिडिओ टाकलाय, म्हणजे पाच सहा दिवसानंतर टाकलाय. झाल्या झाल्या लगेच, आत्ता झालं की लगेच रात्री, मागच्या दोन चार दिवसाखाली माझे व्हिडिओ पण नव्हते, तेव्हा आम्ही हॉस्पिटलमध्ये होतो म्हणूनच व्हिडिओ पण नव्हते. ते झालंय आता आणि लगेच टाकलाय, अशातली गोष्ट नाही. थोडं समजून घेत जा, लोकांच्या प्रिकॉशनसाठी व्हिडिओ टाकला तर लोक आम्हाला ज्यात काय म्हणतात ना, ज्याचं करायला हवं भरलं ते घेते कुदळ आणि खोरं, अशी गत झाली आहे. चला बघा आमची सोयाबीन कशी आली मस्तपैकी, एक नंबर. जाते मी घरी, टाटा बाय.